बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
देगलूरमध्ये भव्य इफ्तार पार्टीचे आयोजन. खासदार रवींद्र चव्हाण यांची विशेष उपस्थिती. पवित्र रमजान महिन्यानिमित्त न्यू देगलूर मोटार चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष शरीफ मामू यांच्या वतीने भव्य इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. या खास निमित्ताने काँग्रेस पक्षाचे खासदार रवींद्र चव्हाण उपस्थित होते. तसेच शहरातील विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले. रमजान हा पवित्र महिना शांतता, प्रेम आणि बंधुभाव जपण्याचा आहे. असे कार्यक्रम समाजात ऐक्य आणि प्रेम वाढवतात. या कार्यक्रमात विविध समाज घटकांनी एकत्र येऊन इफ्तारचा आनंद घेतला आणि सामाजिक सलोख्याचा संदेश दिला. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इफ्तार पार्टी झाली, आपण इफ्तार पार्टीला आवर्जून झाला. मुस्लिम समाज आपल्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे, परंतु आज त्यांच्यावर अशी समस्या आली आहे देगलूर शहरामध्ये की बोर्ड अवकाफ बोर्डाच्या जमिनीचा मोठा मुद्दा या ठिकाणी उचलण्यात आला, त्याच्यासाठी आपण काय पाठपुरावा करणार?
सलीम और वाहिद को बुलाएंगे.
आपण आज देगलूरमध्ये ना देगलूर तालुका जे चालक मालक संघटनेच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दरवर्षी ते मोठ्या प्रमाणात इफ्तार पार्टीचं आयोजन करतात. आज त्यांनी मला निमंत्रण दिलं. गेल्या वर्षी स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबही या ठिकाणी उपस्थित होते आणि आज आपण
बहुत लेट आया, खाली पांच मिनट लेट.
म्हणून त्यांनी मला निमंत्रण दिलं आणि मी आज आपल्यामध्ये या ठिकाणी इफ्तार पार्टी करण्यासाठी इथं आलेलो आहे आणि सर्व आमच्या बंधूंना या पवित्र रमजान महिन्याच्या अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि ॲडव्हान्समध्ये ईद मिलापच्या या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आपण जो या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की वक्फ बोर्डाच्या जमिनीविषयी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल आणि अनेक नियम या ठिकाणी वक्फ बोर्डाच्या निमित्ताने बनवत आहेत, पण जे काही नियमानुसार असेल निश्चितच या ठिकाणी आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न माझा या ठिकाणी आपला लोकप्रतिनिधी निश्चितच माझा वाटा त्या त्यामध्ये माझा असेल.
सलीम भाई वाहिद भाई बुलाए.
वर्ग दोनच्या वर्ग एकच्या जमिनी वर्ग दोन झाले, त्याच्यासाठी या ठिकाणी मुस्लिम समाज असेल, इतर समाज असेल, भीतीपोटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यासाठी आपण काय पाठपुरावा करणार?
ओए मुख्तार अरे वाहिद वाहिद का क्या देख रहे पीछे देंगे सर
आणि ज्या पद्धतीनं तालुका स्तरावर जे का कार्य व्हायचं होतं ते नांदेड जिल्ह्याला होत नाही.
नवाज का टाइम.
त्या ठिकाणी पाहिले जाऊन खूप मोठे पेंडिंग पडत आहेत, त्यांना पाठपुरावा मिळत.
नाही, त्याच्यासाठी आपण
निश्चित आपण जो इथं प्रश्न उपस्थित केला, वर्ग एकच्या जमीन वर्ग दोन मध्ये जात आहे, त्याप्रमाणे आता जर आपण मुद्दा मी माहिती घेईल त्याविषयी नेमकी काय अडचण आहे, इथले जे तहसीलदार असतील, आमचे डेप्युटी कलेक्टर असतील, त्यां त्यांनाही मी माहिती घेईल किंवा इथल्या स्तरावरून जर तिथं त्या ठिकाणी फायली जर गेलेल्या असतील तर जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी महोदयाला या ठिकाणी मी आपला जो विषय इथं जो मांडलेला आहे त्याच्याविषयी मी जिल्हाधिकारी महोदयालाही त्या त्या ठिकाणी चर्चा करणार.
आणि आज आज एक आणखी एक शेवटचा असा प्रश्न आहे की या ठिकाणी विकास गंगा कधी वाहणार आहे? आपण पाहू शकता राज्यसभेचे खासदार महायुतीचे अजितजी गोपछडे दर महिन्यामध्ये दोन वेळेस प्रत्येक तालुक्यामध्ये आढावा बैठक घेतात, सर्व या ठिकाणी पाठपुरावा करतात. आपले या ठिकाणी आढावा बैठकीला केव्हापासून सुरुवात होईल आणि जे अधिकारीवर या ठिकाणी वचक राहिला नाही त्याच्यासाठी आपण अधिकाऱ्यांसोबत कर्मचाऱ्यांसोबत कधी बैठक घेईल?
तुमच्या माहितीप्रमाणे माझी निवडणूक तेवीस नोव्हेंबरला मी निवडून आलेलो आहे. तेवीस नोव्हेंबरला पोटनिवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर एक साधारण पुढ त्याच्यानंतरचा डिसेंबरचा अधिवेशनाचा महिना त्या ठिकाणी माझा डिसेंबरमध्ये अधिवेशन झालेलं आहे. जानेवारीमध्ये मला बरीच माहिती गोळा करण्यासाठी जिल्ह्यामध्ये कामकाज करण्यासाठी मिळालेलं आहे. परत फेब्रुवारी महिन्याचा अर्धा दिवस आणि आता मार्च महिना अधिवेशन आहे आणि येणाऱ्या एप्रिल महिन्यामध्ये मी प्रत्येक तहसीलला, प्रत्येक तालुक्याला या ठिकाणी येणाऱ्या कालावधीमध्ये सगळं सर्व आढावा बैठक घेऊन पाण्याचे प्रश्न असतील किंवा स्थानिक लोकांचे प्रश्न असतील त्याच्यासाठी मी एप्रिल महिन्यामध्ये वेळ देणार आहे.
अजित गटा अजित पवार गटामध्ये या ठिकाणी पाहू शकता आपले जे माजी खासदार आहेत ते आता या ठिकाणी त्याच्यामध्ये प्रवेश करणार अशी मोठी विधान चर्चा चालू आहे आणि ते काही दिवसात प्रवेश सुद्धा करणार आहे. तर आपल्याला काय वाटतं अशा पद्धतीनं काँग्रेसला गळती लागलेली आहे, ते कसं थांबण्यात येईल?
काँग्रेसला गळती म्हणजे फक्त ते काँग्रेसमध्ये येऊन सात महिने झाले होते. पूर्वी त्या दुसऱ्या पक्षात होते, काँग्रेसमध्ये येऊन सहा महिने झाले. आज तुम्ही बघू शकता जी काँग्रेसमधून मंडळी जी बाहेर पडत आहे ते दुसऱ्या पक्षामधूनच काँग्रेसमध्ये आलेली होती. तीच मंडळी आज सत्तेमध्ये जाण्यासाठी ते काँग्रेस सोडून जात आहे. मूळ जी काँग्रेसची मंडळी आहे ते आजही काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी मजबूत आहे.
नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, इतर स्थानिक लेवलची जे निवडणुका असतील त्याच्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेबांचे एक मताने नांदेड जिल्ह्यामध्ये मत होता, तर आता सर्व पक्ष काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलेला, तर आपण एकटे पडलात तर आपण कशा पद्धतीने एकटे या ठिकाणी सांभाळा धुरा?
एकटे पडलेलं नाही, मी म्हणलं ना, आजही आमच्या शहरामधल्या प्रत्येक वॉर्डामध्ये काँग्रेसचे आमचे जे मतदार आहेत तिथंच आहे, मतदार कुठं गेलेले नाही आहेत. किंवा आमच्या ग्रामीण भागामधले गाव लेवलचे जर आपण कार्यकर्ते बघितला, ते गाव लेवलचे आमचे जे कार्यकर्ते काँग्रेसचे आहेत आजही ते काँग्रेसमध्येच आहेत. त्याच्यामुळं काही एखादी दोन चार नेते मंडळी जर इकडे तिकडे गेले म्हणून पक्ष आपला अडचणीत आला असं आपण म्हणणं चुकीचं राहणार आहे. आणि येणाऱ्या काळात निश्चितच काँग्रेस पक्ष आपल्याला दाखवून देईल येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये की काँग्रेस किती प्रमाणामध्ये भक्कम आहे.
आज आपण पाहू शकता पवित्र रमजान महिना देगलूर शहरामध्ये साजरा होत आहे आणि आज आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोटर चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष शरीफ मामू यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी अशाच पद्धतीने आयोजन करण्यात येते आणि आज यावर्षी पाहू शकता नवनिर्वाचित खासदार रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे संपूर्ण संपूर्ण जातीपातीला एकोप्या राहण्यासाठी आणि सर्वांना या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि आज आमच्यासोबत काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष सुद्धा आहेत. सर, आज जे हे इफ्तार पार्टीचं आयोजन केला होता आपण ह्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याचे खासदार उपस्थित झाले होते, इफ्तार पार्टी आनंदात झाली, याच्याबद्दल आपला
सर्वप्रथम मी सर्व देगलूरवासियांचा आभार व्यक्त करतो, कारण आमची एक छोटीशी दावतवर गेल्या वर्षी पण भरपूर लोक आलते, ह्या वर्षी पण सर्व लोकांनी येऊन आमची छोटीशी दावतला कबूल करून एक गंगा जमुना तहजीब म्हणून एक आमच्याकडे जे आज इफ्तार पार्टीचं नियोजन करत्या वेळेस पोलीस प्रशासन असो, लोकप्रतिनिधी लोक असो, पर सर्व पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, सर्व सामाजिक लोक येऊन आमच्या कार्यक्रमात जे उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढली, त्याबद्दल मी माझ्या असोसिएशनतर्फे सर्व लोकांचं मी आभार व्यक्त.
आपण असोसिएशनचे अध्यक्ष सुद्धा आहात आणि या ठिकाणी काँग्रेसचे वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष सुद्धा आहात. आपण पक्षाचे आहात म्हणून या ठिकाणी पक्ष वाढविण्यासाठी खासदार साहेबांना काय या ठिकाणी कानमंत्र दिला आणि कशा पद्धतीने पुढील वाटचालीला या ठिकाणी आपण कार्य करणार?
तो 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 पार्ट वेगळा आहे. हा पार्ट जे आहे ना, एक त्योहारचा एक सामूहिक कार्यक्रम होता, तो पार्ट तो कुस्तीचं मैदान तो वेगळा आहे. पण हे जे आहे ना एक गंगा जमुना तहजीब, कारण दरवर्षीप्रमाणे प्रत्येक सामाजिक बंधू इथे येतात आणि माझ्या माझे जे प्रेम प्रत्येक पक्षाच्या लोकांचे आहे आणि त्या हिशोबाने हा जे पवित्र महिन्याचा रमजानचा रोजा आहे, माझी छोटीशी दावतवर सर्व लोक येऊन माझा मान सन्मान ठेवले. आमचे लोकप्रतिनिधी खासदार चव्हाण साहेब पण येऊन आमचं मान सन्मान ठेवले, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभारी.
नाही, स्थानिक लेवलचे अनेक प्रश्न आहेत, स्थानिक लेवलला अनेक अडीअडचणी या ठिकाणी निर्माण होत आहेत, त्याच्यासाठी आपण या ठिकाणी वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष म्हणून वेळोवेळी काय प्रयत्न करणार आहात? आपण जनतेमध्ये मिसळून राहतात, जनतेसोबत आपली नाळ जोडलेली आहे. या ठिकाणी जेव्हा जेव्हा रवींद्र चव्हाण साहेब खासदार साहेब येतात त्यांच्यासोबत आपली काय या ठिकाणी चर्चा होत असते?
नाही, तो राजकीय पाठ असा आहे की जिथं जे प्रश्नाची गरज असते तो आम्ही खासदार साहेबांशी संपर्क करून, खासदार साहेब आहेत, आमचे शहराध्यक्ष साहेब आहेत, आमचे तालुका टीम आहे, आम्ही सर्व एक दुसऱ्याकडून संपर्क करून आम्ही तो प्रश्न सॉल्व्ह करतो. ते भाग वेगळा झाला आणि लोकांचं समाजामध्ये शिरून जे काम करायचे आम्हाला सवय आहे, तो आम्हाला देगलूर शहरातले प्रत्येक समाजाचे लोक, प्रत्येक पक्षाचे लोक मान देतात. आणि हे इफ्तार पार्टीमध्ये तुम्ही इथं बघितलेलं आहात, प्रत्येक पक्षाच्या आणि प्रत्येक जाती धर्माचे लोक येऊन इथं आमचं जे इफ्तार पार्टीला सहकार्य करून आम्हाला जे यशस्वी केले त्या.
महाविकास आघाडीचे या ठिकाणी संपूर्ण नेते आले होते स्थानिक लेवलचे, परंतु दोन नेते गैरहजर दिसून आले.
नाही, ते गैरहजेरीचे प्रश्न आहेत, ते काय अडचण होती, त्यांचं काय काम होतं काय, तसं त्यांच्या नेतृत्वाखालीच आमचं आजपर्यंत जे बी काम झालं ते आमचे शहराचे एक जबाबदार नागरिक आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच काम असतात. आता काय गोष्टी अशा असतात, काय अडचण वगैरे राहिली, थोडं कामाबद्दल गेले आणि आमचे दोन तीन दिवसामध्ये ठरल्यामुळे काय ते निवेदन सुद्धा करायला आलं नाही. ते राहिले असते गावात तर शंभर टक्के त्यांच्या नेतृत्वाखालचंच काम आहे आणि त्याच्यानंतरचे जेही कामं असतील ते त्यांच्या मार्गदर्शनात त्यांच्या नेतृत्वाखालीच होणार आहे. त्याच्यामध्ये काय असं हे करण्यासारखी काय बात नाही.
अंतर्गत वाद काही
नाही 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 अंतर्गतचा काय प्रश्नच नाही, कारण आमचे नेत्याला आम्ही नेताच म्हणतो आणि आम्ही कार्यकर्ते आहोत आणि आम्ही आमचे कार्यकर्त्याचे जसे ऐकतात आमचे नेता आमचे ऐकतात, त्यासाठी तशी काय विचार करण्यासारखी बाब नाही. कारण आमचे जे पक्षामध्ये जे बी लोक आहेत ते एकट्टा संघटित लोक आहेत. आता काय कामं असतात, काय अडचण असते, त्यामुळे काय कोणी आले नसेल तर त्याच्याबद्दल काय हे करायचं बाब नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण समाज देगलूर साधू संतांचं शहर आहे, साधू संतांची माती आहे असे नाव जोडलेली हे एकमेव साधू संतांची देगलूर शहर तालुका आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता प्रत्येक सण सूद सर्व या ठिकाणी मिळून मिसळून करतात आणि इफ्तार पार्टी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेली आहे. आणि संपूर्ण देगलूर शहरातील प्रत्येक या ठिकाणी पक्षातील जातीपातीचे लोक एकत्रित येऊन इफ्तार पार्टी मोठ्या आनंदाने आणि उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडली. कॅमेरामॅन सोबत मी Sakshi, N C N news T V.